नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये मी कैलास हिप्परकर आपलं स्वागत करतो. आता सध्या आपण माढा मतदारसंघातील सांगोला तालुक्यातील आचकदानी या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण घेणार आहोत. तर अं, काय आपलं मत आहे माढा मतदारसंघात? आता रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा आहे, धैर्यशील भैयांचं चालू आहे उभा राहायला आणि वंचित आघाडीतून अं, रमेश बावस्कर अं, हे आहेत, तर आपलं काय मत आहे नेमकं?
गेल्या पाच वर्षाच्या कालखंडात जी विकास कामं बापू आदरणीय बापू आबांच्या माध्यमातून जी झाली ती सांगोल्यात, आबा बापू जे सांगतील त्यांचा शंभर टक्के विजय निश्चित होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
निंबाळकर साहेब शंभर टक्के निवडून येणार.
निंबाळकरांनाच मतदान करायचं असं का तुम्हाला वाटतं?
नाही नाही आपल्यासाठी सांगोला तालुक्याचा विकास रत्न आदरणीय शहाजीबापू पाटील हे ह्यांचा शब्द आपल्यासाठी महत्वाचा आहे.
हम्म. हम्म.
ते जे सांगतील, त्यांनी दगडाला जरी मतदान द्यायला लावलं तर आपण देणार.
हम्म. निंबाळकर साहेबांनी आपल्या तालुक्यात अं, काय विकास केलाय सांगू शकता तुम्ही?
निंबाळकर साहेबांनी चांगलं केलंय तालुक्यासाठी. सांगोलावरून मौदला जाणारा हायवे काम चालू आहे.
हम्म.
बरंच राष्ट्रीय महामार्ग गेले तर गावात अं, त्यांच्या माध्यमातून लाईटचं लॅम्प वगैरे निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून आले.
हम्म. हम्म. माढा मतदारसंघात पुढच्या महिन्यात आपलं मतदान आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा आहेत, धैर्यशील भैयाचं पण चालू आहे उभं राहायचं आणि अं, रमेश बावस्कर उभा आहेत आणि शरद पवारांनी अजून काय उमेदवार डिक्लेअर केला नाही. आपलं काय मत आहे?
आपण शहाजी बापू सांगतील त्यांनाच देणार आपण.
बापू जे सांगतील त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार?
हा. आणि जे म्हणणार क्रांती संघटनेचे दौलत नाना सांगतील तेच आम्ही ऐकणार त्यांचं.
आपली काय प्रतिक्रिया आहे माढा मतदारसंघाबद्दल?
शहाजी बापू दीपक आबा काय सांगतील त्यांना आपण मतदान करणार आहे. ह्यातनं काय न आमचं महाराष्ट्राचे जे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांचे आणि पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी काय आपलं मग ते सांगितलं त्या हिशोबाने आम्ही मतदान करणार आहे.
आमदार शहाजीबापू पाटील चाळीस हजाराचं लीड देतो म्हटलं सांगू, त्याबद्दल काय सांगू शकता?
नाही, माणसाची तशी काय आपण आता एकमेकाचं कोणाचं काय सांगता येणार नाही ना. ते कसं आहे, शेवटी कसं कामावर राहतंय ना, असं आहे.
काय- आपलं काय मत आहे? निंबाळकर साहेब उभा आहेत, शरद पवारांनी उमेदवार दिला नाही, धैर्यशील भैयांचं पण उभं राहायचं चालू आहे, धैर्यशील भैया मोहिते पाटील, काय सांगू शकता आपण?
आम्ही बीजेपीला करणार आहे.
बीजेपीलाच मतदान का करावं असं तुम्हाला?
आमचं बीजेपीनं रामोशी समाजाचं काम केलंय, त्याच्यामुळे आम्ही बीजेपीला करणार आणि दौलत शितोळे म्हणाल ते आम्ही करणार.
हम्म. आपण काय सांगू शकता? माढा मतदारसंघातून आता निंबाळकर साहेब उभा आहेत, शरदचंद्रजी पवार साहेबांनी अजून काय उमेदवार डिक्लेअर केला नाही आणि धैर्यशील मोहिते पाटलांचं उभं राहायचं चालू आहे.
धैर्यशील भैया उभा राहिले तर त्यांना जबरदस्त आम्ही खुशीन मतदान करणार, कारण की आमच्या माढा मतदारसंघातून ह्या आचकदानी गावाचा तर काही विकास झालेला नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, पाणीची तेरा गावं वंचितच आहे ती अजूनही. पाण्याचं केलं केलं, कुठं हेलिकॉप्टर आलं, कुठं काय आलं म्हणते ती वंचित ही केलं. अं, ती वरचं हे कसलं ती आणलं होतं हा, त्याच्यामुळे काय झालं नाही. आणि आम्हाला इजिशे मोहिते पाटलाने गेल्या वेळेस लिंबाळकराला एकशे एक लाख पंधरा हजार मताचं लिडिंग दिलत.
हम्म.
तर असं की त्यांनी भाजपवाल्यांनी गद्दारी केलेली आहे. ह्याचा पक्षी फोड, त्याचा पक्षी फोड, सतरा जागेला जा, इकडे जा, तिकडे जा. ह्यांनी भाव कुठलंही ठेवलं नाही. आम्हाला जी आमचं उद्धव ठाकरे ठाकरे सांगल त्या मार्गाने आम्ही जाणार. मी ठाकरे गटात आहे, शामराव बापू चव्हाण.
बरं, उद्धव साहेबांनी युती केली होती अं, भाजप संघ आणि परत त्याला अं, मुख्यमंत्री केलं नाही म्हणून शरद पवाराशी त्यांनी युती केली, हे तुम्हाला योग्य वाटतं का?
योग्य नाही. अमित शहानं शब्द दिलता.
कोणी?
अमित शहानं.
पण तसं काय निदर्शनाच नाही ना. कुठं बातमी नाही, काय
निदर्शनात नाही, बातमी नाही म्हणजे आहेच ना बातमी ऑलरेडी आहे. अमित शहानं शब्द दिलता, अडीच वर्षी तुम्हाला पहिल्यांदा मुख्यमंत्री करतो. त्या वक्ताला मी पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा आलं बी नाही तर मागं बी गेलं नाही, तर पुन्हा जाग्यालाच राहिलं, सगळे बामटी झाली.
समजा शेतकरी कामगार पक्षाचे अनिकेत भैया देशमुख यांना जर शरद पवार यांनी जर अ, तिकीट दिलं तर आपलं काय मत आहे ह्याच्याबद्दल?
खुशीन मतदान आम्ही करणार.
माढा मतदारसंघामधून आता खासदार आपल्याला निवडायचा आहे, पुढच्या महिन्यात मतदान आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा आहेत, धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं उभं राहायचं चालू आहे, अनिकेत देशमुखची बी चर्चा चालू आहे आणि शरदचंद्रजी पवारांनी अजून उमेदवार डिक्लेअर केला नाही. बावनकुळे हे पण अं, बावस्कर पण उभे आहेत, रमेश बावस्कर वंचित आघाडीतून. आपलं काय मत आहे याबद्दल?
निंबाळकर साहेबालाच मतदान.
निंबाळकर साहेबांनाच मतदान का करायचं?
निंबाळकर साहेबांनी कामं केलीत ना.
कोणती कोणती कामं केली?
पाण्याची कामं केली, सगळी कामं केली.
आता तालुक्यात तर बरीच चर्चा आहे की निंबाळकर साहेब निवडून आले, ते परतच्याला आताच उभा राहायला आले.
तसं काय ना, ती ती येतेच म्हणून काय का असं काय गावात त्यांनी काय गावात यावं असं काय ही नियम आहे काय? गावात येऊनच काम करावं असं काय नियम आहे काय? हा, त्या ती तिथनं त्यांनी कामं केली, त्यांनी करायची तेवढी केली ती कामं.
आठशे त्र्याऐंशी कोटी मंजूर निधी केलाय पाण्यासाठी तुमच्या भागाला, तुमचं काय मत आहे याबद्दल?
मत काय चांगलंच आहे.
आता माढा मतदारसंघाची आपल्या निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, ह्याबद्दल आपण काय सांगू शकता?
रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा अजून त्यांना तिकीट मिळालं आहे भाजपमध्ये आणि त्यांनी तालुक्यात पाच वर्षात चांगल्या पद्धतीने काम केलं.
हम्म.
तर त्यांनी पाण्याचे बऱ्यापैकी प्रश्न मिटवले आहेत, त्यामुळे न- त्यांनाच मतदान करायचं.
तर सांगोल तालुक्यामध्ये तर बरेच लोक म्हणतात की निंबाळकर साहेब निवडून गेले, ते परत आलेच नाही.
लोकांना काय प्रत्येक जण म्हणत असत, याच्या पाठीमागे कुठला खासदार बाबा गाव भेटी आलता <clears throat> तालुक्यात विकास कामं केली होती ते सांगा ना म्हणा.
सांगोल तालुक्यातून अं, अनिकेत भैया देशमुखचं नाव पुढे येतंय खासदार केलं, याबद्दल आपण काय सांगू शकता?
अनिकेत भैया जरी नाव आलं पुढं तरी त्यांचं नाव तालुक्यापुरतं मर्यादित राहू शकतं. एवढं पूर्ण पाच सहा तालुक्यात त्यांचं कार्य एवढं मोठं नाही सध्या तर, किंवा काम केलेलं नाही त्यांनी आतापर्यंत. त्यामुळे उभं राहायचं काय ते उभं राहू शकते, पण रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं काम चांगलं आहे.
समजा मोहिते पाटलांनी अं, जर अं, धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जर तिकीट मिळालं शरद पवारांकडे तर आपण त्यांना मतदान करू शकता का?
याच्या अगोदर पण मोहिते पाटील हे आपल्या तालुक्यातून खासदार झालेले आहेत, आपल्या मतदारसंघातून खासदार झाले आहेत. त्यावेळेस किती मोहिते पाटलांनी काम केलं?
आता मोहिते पाटलांनी सौर ऊर्जेचं डांब वगैरे दिले बऱ्याच ठिकाणी, असं नाही का?
सौर ऊर्जेच्या डांबाने लोकांचा विकास होत नाही. लोकांना काम पाहिजे आणि शेतीला पाणी पाहिजे. महत्वाचा प्रश्न आपल्या तालुक्याचा आहे, शेतीला पाणी पाहिजे. शेतीच्या पाण्यासाठी प्रश्नासाठी झटणारा नेता पाहिजे.
पाच वर्षापासून आतापर्यंत पाणी आलं नाही. त्या म्हणजे ज्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले त्यावेळेस पाच वर्षे गप होते आणि आताच पाण्याचा विषय घेतलाय. पाच वर्षात काय विषय घेतला नाही?
असं नसतं. कोण म्हणतं पाच वर्षात विषय घेतला नाही? तुम्ही मान न दिला आतापर्यंत पाच वर्षात पाणी येते. प्रत्येक तलावात पाझर तलाव भरून घेतलं, कॅनॉलनं घेतलं, किंवा टेंभूचं पाणी आता मंजूर आहे, उजनी दोन टीएमसी पाणी मंजूर आहे. तुम्ही असं कसं म्हणू शकता की पाठीमागच्या पन्नास वर्षात झालं नाही, पाच वर्षात सगळं काम हो, असं होऊ शकत नसतं पाच वर्षात एकदम. मग एवढं आतापर्यंत पन्नास वर्षात का पाठीमागच्या काम झालं नाही?
राजेवाडी तलावात पाणी सोडायचं नुसते चर्चा असते, पण ते काय अजून प्रश्न मार्गीच लागला नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं वारंवार म्हणजे पीक आलेलं जळून जातं. ह्याबद्दल आपण काय सांगू शकतो?
राजेवाडीत माझ्या मते मला काही इतकं खोल अभ्यास नाही, तरी पण उरमोडी धरण भरल्यानंतर राजेवाडीत पाणी सोडलं जातं. आणि उरमोडी धरण जर भरलं असेल तर राजेवाडीत शंभर टक्के पाणी सोडून खाली वितरित केलं जातं. जर तिथं जर उरमोडीत पाणी नसेल तर राजेवाडीत पाणी सुटणार कुठून? हा पण प्रश्न आहे. आणि कसं आहे, लोकांनी पण लगेच पन्नास वर्ष थांबायचं आणि पाच वर्षात किंवा माझं सगळीच कामं मार्गी लागते, लगेच तूप खाल्ल्यानंतर रूप येत नसतं. त्यासाठी काही काळ थांबावं लागेल आणि त्या नेत्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला लागेल, तर आपल्याला भविष्य आपलं चांगलं आहे.
निवडणुका लागल्या त्या लोकसभेच्या, तर माढा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा एकदा उभा राहिलेले आहेत, त्यांना भाजपने तिकीट दिलेलं आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचंही चालू आहे आणि सांगोला तालुक्यातून शरद पवार गटातून अनिकेत भैयाचं नाव पुढे येतंय, तर आपलं काय मत आहे याबद्दल?
निंबाळकर.
निंबाळकर निंबाळकरांनाच मतदान का करायचं?
विकास केलाय त्यांनी.
विकास केला म्हणजे कुठं काम तर केलं दिसत नाही असं लोकांची चर्चा आहे.
दिसत कसं नाही, ज्या रस्त्यावर फिरतोय ती त्यांनीच रस्ते केलेत ना, दिसत कसं नाही.
हम्म. पाण्याबद्दल काय बोलू शकता?
पाणी झालं की आता ती आपली आठशे चौऱ्याऐंशी कोटी योजना मंजूर झाली तेरा गावासाठी उजनीच. हम्म इथं गावाला दोन कोटी योजना दिली आहे, त्याचं पण काम झालंय. हम्म पाणी बऱ्यापैकी काम झाली.
आमदार शहाजीबापू पाटील म्हटले तर चाळीस हजाराचं निंबाळकरांना लीड सांगोला तालुक्यातनं भेटेल असं होऊ शकतंय का?
शंभर टक्के मिळणार, काम केलेत तेवढे, विश्वास आहे विकासाच्या जोरावर.
तुम्हाला तेवढा विश्वास
हा.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भाजपमधून तिकीट मिळाले.
हा.
शरदचंद्रजी पवारांनी अजून उमेदवार डिक्लेअर केला नाही आणि वंचित आघाडीकडून रमेश बावस्कर उभा आहेत आणि सध्या आपल्या सांगोल तालुक्याचे जे अनिकेत भैया देशमुख आहेत यांच्याही तिकिटाचा विषय चालू आहे.
बर. हं. हा.
आपण काय सांगू शकता?
हा. आपण अनेक देश- देशमुखला मतदान करणार आहे.
पण नाही तिकीट मिळालं तर?
तिकीट नाही मतदान केलं तर तिकीट मतदानच करणार नाही.
कोणालाच मतदान करणार नाही?
अजिबात नाही.
तुम्हाला तर तो अधिकार आहे, तो बजवायला लागेल.
अधिकार आहे, पण ती एक वर्ष बुडवला म्हणून काय फरक पडत नाही.
असं नसतंय ना, तुमचा अधिकार आहे, दिला पाहिजे ना मतदान.
तसं नाही.
कोणाला तर केलंच पाहिजे.
कोणाला द्यायचं?
दुसऱ्या उमेदवाराला कोणाला तर द्यायचं.
अजिबात नाही तर.
शरदचंद्रजी पवारांनी जर धैर्यशील भैयाला जर तिकीट दिलं अं, शरद पवार चंद्रांच्या अं, म्हणजे गटातून, पवार साहेबांच्या गटातून जर धैर्यशील भैयांना जर तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांना मतदान करू शकता?
हा. हा. मी पहिल्यापासून असतानाही काँग्रेसचा माणूस.
बर.
आता शहाजी बापू बी इकडे तिकडे पळत असलं तरी बी मी त्यांना किंमत देत नाही.
हा. हा.
का तर पहिला कस्टमर मी आहे शहाजी बापूचा.
हम्म. तालुक्यात तालुक्यात बापून भरपूर काम केलेत.
त्याच्यामुळं कशाच केले ती मला माहित आहे ती की.
अहो रस्ता तुमचा महोद आचकदानीचा बघा आता तुम्ही, सांगोला सांगोला बघा.
कशाच रस्ता आहे? ती गावापुरता ये पुरता आहेच की.
मग
अजिबात नाही.
माढा मतदारसंघामध्ये आता निवडणुका लागल्या ते काय मत आहे आपलं त्याबद्दल?
आपलं मत आहे निंबाळकर साहेबांना मत.
निंबाळकर साहेब, निंबाळकर साहेबांनाच मतदान का करायचं?
काम केल्यात, सगळी केलेलीच काम आहेत.
काय काय काम केले? म्हणजे तुम्ही भाजपला. सांगोला तालुक्यातून अनिकेत भैयाचं लोकसभेला नाव चर्चेत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर सध्या भाजपमधून उभा आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांचं पण चालू आहे. तुम्ही अं, काय सांगू शकता याबद्दल?
चालू आहे. अं, निंबाळकर साहेबांनी काम केलंय बऱ्यापैकी. आमच्या गावात आजपर्यंत पंचावन्न वर्ष झाली, आजपर्यंत पाणी कसलं आम्हाला बघायला मिळालं नाही.
हम्म.
पण आता पण निधी तरी मंजूर झालाय कमीत कमी. काम चालू आहे ती, पण कमीत कमी निधी तरी मंजूर झालाय. एक हा आठशे चौऱ्याऐंशी कोटी निधी म्हणजे थोडं कमी म्हणजे भ- भरपूर निधी आम्हाला अं, दिलाय निंबाळकर साहेबांनी आणि बापूंनी.
निंबाळकर साहेब पाठीमागच्या वेळेस म्हटले होते की सांगोला तालुक्यात अं, पाण्याचा प्रश्न राहिला नाही, पुढच्या निवडणुकीला येणार नाही. पण त्यांनी फक्त निधीच मंजूर केलाय, पाणी नाही आणलं.
कसं आहे, टाइम लागत असते. आता पंचावन्न वर्ष झालं नाही, पाच वर्षात काय व्हायचं?
मग त्यांनी पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस का हा विषय घेत नाही पाण्याचा?
कोणता?
आता जे पाणी आपल्याला जे मंजूर झालंय हे जे अं, आठशे त्र्याऐंशी कोटीचं, ते त्यांनी निवडून आल्यानंतर का हा विषय घेतला ना?
हा.
आतापर्यंत पाणी आलं.
नाही नाही, खासदारांना नुसतंच पाणी आणायचं एवढंच काम नसते ना, दुसरे पण काम असते ना. पाणी आठशे चौऱ्याऐंशी कोटी निधी आलाय म्हणजे काम केलंय ना. निधी आला म्हणजे पाणी येणारच ना.
शहाजीबापू पाटील चाळीस हजारांना लीड देऊ म्हणते सांगोल्यात, जाऊ शकतं का एवढं?
चाळीस हजारात देऊ ना हजारात देऊ, लीड दिलं म्हणजे शंभर टक्के काम झालं.
आचकदानीत बऱ्यापैकी अं, भाजपला सपोर्ट आहे, ह्याच्या मागचं कारण काय?
भाजपला सपोर्ट म्हणजे पाण्या पाण्याचा आणि विकासाचा महत्व आहे ना, दुसरं काय?
म्हणजे त्यांनी विकास केलाय म्हणून तुमच्या आचकदानी-
विकास विकास अजून पण दिसत नाही, परंतु विकास होणार आहे. विकास दिसत नाही म्हणजे अं, पाणी आ- आणणार आहेत, म्हणजे पैसे दिलेत थोडक्यात. आता कसं जळिताचे पैसे जमा होणार आहेत, झालं नाहीत अजून, पण जमा झालेत, जमा आहे ना, तसा विषय आहे.
बऱ्याच नेत्यांचं असं मत येतंय की अं, जे मुलाखती घेते ते चॅनलवाले एखाद्या पार्टीला धरून अं, मुलाखती घेतात आणि अं, काय व्हिडिओ दाखवत नाहीत तर काय दाखवतात, ह्याबद्दल आपण काय?
हो का? आम्हाला जनतेला काय माहितीये का, आम्हाला कुठल्या राजकारणाचा काय विषय नाही आम्हाला आम्हाला
नाही नाही शेत चॅनलवाले आहेत का नाही त्यांच्याबद्दल पण पुढाऱ्यामध्ये चर्चा असते की हे एका एका पक्षाचा अ, ब- घेतात मुलाखती टाकतात.
चॅनल चॅनल वाल्यांचा काय संबंध आहे हो?
असं आहे.
चॅनल वाले जा- जाईल, आता माझं मत वेगळं येणार, दुसरं मत, चॅनल वाल्यांचा काय संबंध येतो याच्यामध्ये? चॅनल वाल्यांचं तसं काय म्हणजे
पण पुढाऱ्यांना तसं वाटतं की की तोंड बघून अ, हे चॅनलवाले
जो पुढारी ज्या ज्या नेत्याचा आहे त्या पुढाऱ्याला ती वाटणार ना त्या विरुद्ध विरुद्ध बोलल्यानंतर ना की बाबा हा चॅनलवाला आपल्या विरुद्ध बोलतोय.
लोकसभेची निवडणूक लागली या दोन हजार चोवीस ची.
होय.
माढ्यातून अ, आता मोहिते पाटलांचं उभं राहायचं चालू आहे धैर्यशील भैयाचं, अनिकेत भैयाचं चालू आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातनं प्रयत्न चालू आहे.
हा.
पवार साहेबांनी उमेदवार अजून दिला नाही. रमेश बावस्कर हे पण वंचित आघाडीतून उभा आहेत. आपलं काय मत आहे?
माझं मत आहे यांनी मराठा आरक्षणाचं बी काय बघितलं नाही यात म्हणजे सत्ताधारीनी आणि धनगर आरक्षणाचं बघितलं नाही.
कोणी? हम्म. हम्म.
लोकांचं इथं दुष्काळ आहे, पाणी प्यायला नाही, जनावरला वैरण नाही, अजून अनेक समस्या आहेत त्या लय लोकांनी म्हणजे अडचणीचे दिवस आहेत.
हम्म. हम्म.
तर यासाठी आता विरोधकाकडेच माणसाला फिरावं वाटतंय, कारण हे भाजपवाला कोण आला सुद्धा नाही इथं, मतदान मागायला सुद्धा गेल्या वर्षी आलं नाही.
हम्म. हम्म.
पुढाऱ्या मार्फतच माणसाने मतदान दिलंय.
हम्म.
मग आता तो आला बी नाही आणि त्यानं काय दिलं बी नाही.
हम्म.
मग आता पाण्याचं टँकर तर एक चालू आहे, ती बी दिवसातनं दोन खेपा करतय, तिसरी खेप ती म्हणतय आम्हाला मंजुरी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि वाड्या वस्त्यावर तर पाणी नाही, जनावराला पाणी नाही, माणसाला पाणी नाही, अडचण सगळी छावण्या पिवण्या हो ते असलं काय तर बघावं तर ह्यांचं इलेक्शनच चालू आहे.
आता इलेक्शनच्या काळात इलेक्शनच चालू असते. आता पाण्यासंदर्भात तुम्ही तहसीलदार साहेबांना बोलू शकता, तुमच्या ग्रामपंचायत मार्फत अ, तुम्ही ठराव करून देऊ शकता, बीडीओ साहेबांना बोलू शकता, किंवा तुमचं तालुका प्रतिनिधी जे आमदार आहे तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही का? काय का-
सगळ्यां सगळ्यांच्याकडे अर्ज पंचायत मार्फत केलेला आहे, तर सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे ती, पण ती पूर्तता प- पूर्णपणे त्यांच्याकडून होईना पूर्तता.
पण तुमच्या आचकदानी गावात तर जास्त तरुण वर्गात भाजपची चर्चा आहे.
भाजप भाजप अहो पुन्हा कोणीकडे बी फिरते ती माणसं. काय भाजप आ- आमचं गाव असं आहे, एकदा फिरलं म्हणजे ती तिकडच फिरतंय. आज आमचं गाव काय कुठं फिक्स असं राहू शकत नाही.
नाही, प्रत्येक गावात हेच असते, पण सध्या तर चर्चा निंबाळकरांचीच आहे.
सध्या निंबाळकरला नाही माणसं, म्हणजे ते एक नाही तीच माणसं नाही.
हम्म. पण आता मग हे तर प्रत्येक जण म्हणतोय की आम्ही निंबाळकरांना मतदान करणार आहे, विकास केला.
निंबाळ नाही काय म्हणणार की काय निंबाळकरला म्हणणार काय, ती अनिकेत उभा राहिला तर त्याला बी म्हणणार.
हम्म. मग तुमचं काय मत आहे आता नेमकं?
माझं म्हणणं आहे, अनिकेत उभा राहिला तर बरं आहे, त्याला मतदान होईल चौकडचं सगळं, म्हणजे अं, सांगोल्याचं होईल, माळशिरस मधलं होईल, पुन्हा तुमचं अं, त्या मा- आपलं अजून तिकड मोहोळकडचं होईल.
हम्म. आणि त्यांना तिकीटच नाही मिळालं तर?
तिकीट ती त्यांना तिकीट नाही मिळालं तर मग प्रश्न नाही, मग दुसरा कोणतरी उभा राहीलच की.
दुसरं म्हणजे कोण?
कुठल्या म्हणजे राष्ट्रवादीतनं राहील, श- पवार साहेबांचा राहील.
पवार साहेब. पण पवार साहेब तर म्हटले होते की तुमचा सांगोला हिरवागार करतो दोन अं, म्हणजे पाठीमागच्या वेळेस त्यांना दोन नंबरचं लीड आपल्या अं, भागातनं म्हणजे माढ्यातनं मिळालं. महाराष्ट्रात दोन नंबरला ते निवड म्हणजे जास्त मतानं निवडून आले, पण त्यांनी तर कुठं पाणी आणलं?
अहो पवार बी मस्त, पहिल्यांदा आम्ही त्याला पहिला न- मतदारसंघ झाल्यावर निवडून दिलता, पण तो तर आलाच नाही.
हम्म. म-
फक्त ते पुन्हा आणि पुन्हा विजयसिंह मोहिते पाटलाला आम्ही निवडून दिलत.
हम्म.
त्यानं एक दिवा तेवढा दिलाय बघा आचकदानीला, दुसरं काय दिलं नाही ना, आला नाही आणि गेला.
हम्म.
आला होता इथं बसायला तेवढा, पण काय दिलं नाही.
हम्म.
आणि हे जर तर ही भा- भाजपवाला तर असाच आहे.
सध्या आपल्या गावात पाण्याची परिस्थिती काय आहे?
पाण्याची परिस्थिती, पाणी नाही पंढरपूरचं आहे, पण वाड्या वस्त्यावर पाणी कुठं आहे पंढरपूरचं? टँकर दिलाय त्यांनी, ती काय आम्ही लबाड बोलून काय चालतंय का?
हम्म.
तिथं नोंद आहे शासनाची. एक टँकर आहे आणि दोन खेपा करतो, तिसरी सुद्धा करत नाही. पण लय अडचण आहे पाण्या पाण्याची ह्याची.
ठीक
मग असं काहीतरी त्यांनी करावा. हाय आता शहाजी बापूचं बी त्यांनी सुद्धा काम करावा ना.
ठीक आहे, धन्यवाद. आता माढा मतदारसंघाची निवडणूक आहे, पुढच्या महिन्यात तुम्हाला मतदान करायचं आहे.
बर.
तुम्ही काय सांगू शकता, कोणाला मतदान करायचं, कोण चांगला नेता आहे, कोण आपल्या भागाचा विकास करेल असं तुम्हाला वाटतं?
रणजित नाईक निंबाळकर.
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
हम्म.
पण आपल्या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा चालू असते की रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले आणि ते गेले, ते परत आलेच नाहीत.
हम्म. हम्म. जरी आले नसले तरी त्यांचा विकास थोडाफार दिसतोयच की. कामं त्यांची ते- जे शब्द दिला ते ते, अं, पाणी आम्हाला यायच ते येणारच आहे की.
डॉक्टर अनिकेत भैयाला जर तिकीट मिळालं तर?
बाबासाहेबांनी उभं राहावं.
बाबासाहेब आमदार केला आणि खासदार केला जर शरद पवारांनी जर अनिकेत देशमुखला जर तिकीट दिलं तर तुम्ही काय करू शकता?
आमदार केला हा.
काय मत आहे तुमचं?
नाही तर नाही.
नाही, फक्त भाजप. ठीक.